हे शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
खरोखरच अशा माझा राजा आपण ज्यामुळे वावरतो, असा आपला शिवछत्रपती राजा ज्याचे सर्वांनी शांततेत उभं राहायचे. स्थापोनी हिंदवी स्वराज्य, स्थापोनी हिंदवी स्वराज्य, शौर्याने लिहिली संघर्षाची गाथा, स्थापोनी गाथा. शुभ कार्याला सुरुवात करूया, शुभ कार्याला सुरुवात करूया. छत्रपती शिवराया चरणी ठेवणी माता, छत्रपती शिवराया चरणी ठेवणी माता. सर्वांना विनंती आहे, कृपया करून.
आणि
जय भवानी.
शांतपणे
अवतार हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
माझ्या ठिकाणी विनंती करतो, आपण सुरुवात करूया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
सर्व महाराष्ट्राचा दिवा वाहणार आहे. समाजात उजळणार आणि आराम करा. महाराष्ट्राचे खंदे आजची ही तिथी अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आमच्या आयुष्यात सुद्धा असं अखंड तेज उजळत राहो आणि छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन एवढाच आशीर्वाद मागूया की हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी, ऐश्वर आणि सुख समृद्धी दे आणि तुझ्या जे काही अडचणी असतील तुझ्या पायाशा प्राप्ती होते, कीर्ती प्राप्त होते अशी तुला विनंती करूया. दीप लावूया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, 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 गणपती, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरक्तश्रीपती, अश्वपती, जयपती, अलंकृत, न्यायालंकार मंडित, शस्त्र शस्त्रार्थ शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत, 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
केला आहे. जवळजवळ बऱ्याचशा रिक्षा चालकांना रायगडकर आपण जवळच्या असून सुद्धा माहीत नसते आपण कुठे आहोत, काय आहे. पण अडीअडचणीमध्ये जर एकत्र आलो तर आपलं एक प्रत्येकाला एक मदत होईल, जेणेकरून कुठलाही कुठला रिक्षावाला अडला असेल, कोणाची रिक्षा बंद पडली, जेवण कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला काही मदत हवी असेल तर त्या निमित्तानं आपण एकत्र येऊन प्रत्येकाला चांगल्या प्रकारे मदत करू या उद्देशानं आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे जे अध्यक्ष आहेत साहेब यांनी एक मनसुबा केला की सर्वांना सांगितलं की आपण एक एकत्र येऊया, एक खेळीमेळीचं वातावरण पण होईल आणि असेच बरेचसे कार्यक्रम.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. स्वराज्य स्थापनेचा टिळा मस्तकी लावला, सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला. मावळ छाव्यानं गनिमी काव्यानं किमिया न्यारी केली, मावळ छाव्यानं गनिमी काव्यानं किमिया न्यारी केली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
बिजली समान चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली, राजाच्या ख्यातीत मराठी मातीत रयत खुशीत नाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. रोमा रोमात जडला आमच्या मर्द मराठी आमचा बाणा, लढू रक्ताच पाणी करू हिसका गाऊरमी सैताना. हर हर महादेव गर्जना ही सारा गगन भेदून गेली, हर हर महादेव गर्जना ही सारा गगन भेदून गेली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती. रोमा रोमात जडला आमच्या मर्द मराठी आमचा बाणा, लढू रक्ताच पाणी करू हिसका गाऊरमी सैताना. हर हर महादेव गर्जना ही सारा गगन भेदून गेली, हर हर महादेव गर्जना ही सारा गगन भेदून गेली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी जय जय राम. बोध झाला तो नुरनिया केला. कापुराची वाती उजळल्या ज्योती. मोक्ष रे काला भाग्य विनटला. ज्ञानदेव गोडे संगती सजनी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक सरले. गाय जासी भक्ती तो प्रगटा भक्त. अनंत वाचाल बनती बळ. ज्ञानदेवा प्रमाणात ज्ञानी जाण. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. संतांचे संगती मनोमार्ग गती. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. एक तत्व नाम साधीची साधना. नाम अमृत गोडी वैष्णवा लागली. तत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. विष्णू विनाश भव्य संताचे ज्ञान. तरंगाने ज्ञानचा वाटा. धरणी गुरुनाथ. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान.
भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलगाला स्वाभिमान करायचं कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गडी मालक साठे चावा, डोक्यात गडी मी कवा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यबंड त्याच्या संगतीला, सय्यबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गई दी जी रहा जी राजी जी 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 रहा जी राजी जी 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 राजी राजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मानला, खानदाभिमान मानला, कच्चारीचा वार केला, कच्चारीचा वार केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला, चिलकता होतई अंगाला, चिलकता होतई अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजानं पोटामध्ये पिचवा ढकलला, पोटामध्ये पिचवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, तर टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कुठला बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी.
जयंती आली.